सभेकडं.
पंतप्रधान हा शब्द तुमच्यासाठी आमच्यासाठी संविधानिक शब्द प्रधानमंत्री आहे आणि गेल्या हजारो वर्षाची जुलमी राजवट संपवलेली आहे. ती जुलमी राजवट परत नको आहे म्हणून काल जी झालेली सभा आहे त्या सभेमध्ये फक्त जुमलाबाजी झालेली दिसलेली आहे. पूर्ण भाषण जर तुम्ही ऐकलं तर बीड लोकसभेचे उमेदवार पंकजा मुंडे यांना विजयी करा असं पुढे मोदी साहेब म्हणलेलं नाही आहे.
कालच्या सभेमध्ये आम्हाला मुस्लिम समाज मोठ्या संख्येत दिसला, काय वाटतंय आपणास?
मुस्लिम समाज हा पूर्णतः भाजप RSSच्या विरोधामध्ये मतदान करणार आहे, कारण भाजपाची मुस्लिमांच्या प्रती जी नीती आहे ती एकदम दुर्भाग्यपूर्ण आहे आणि हा पूर्ण समाज जाणून आहे. बरेचसे लोकांना काल रोजंदारीवर घेऊन जाण्यात आलेलं आहे. हे बऱ्याच वर्तमानपत्रामध्येही प्रकाशित झालेलं आहे. पण काही लोक त्या ठिकाणी आले म्हणजे पूर्ण समाजाला असं होत नाही आहे आणि शेवटी लोकतांत्रिक देश आहे, ज्याची त्याची इच्छा आहे. परंतु 100% मुस्लिम समाज बीडचा हा बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीशी आहे आणि त्यांचा विजयश्री खेचूनच आणणार आहे.
प्रंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये काँग्रेस आणि मुस्लिम समाजावर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली, यावर आपल्याला काय वाटतं?
प्रधानमंत्री मोदींनी 10 वर्ष मागे जर विकास केला असता तर मुस्लिमांच्या नावानं जोगा मागण्याची वेळ त्यांच्यावर आलेली नसती. आज आपण बघतोय की सर्व शासकीय यंत्रणा ज्या आहेत, म्हणजे ज्या पब्लिक प्रॉपर्टीज आहेत त्या त्यांनी विकून टाकलेल्या आहेत. विमान विकून टाकले, रेल्वे विकून टाकली, नोकऱ्या विकून टाकल्या आणि अदानी अंबानीचे हे सरकार त्यांनी उभे केलेलं आहे. लोकांना 1 करोड रोजगार देण्याची 2014ची 19ची त्यांची घोषणा हवेत विरलेली आहे. कोविशिल्डचा खूप मोठा घोटाळा समोर येणार आहे. आपण बघितलं की इलेक्ट्रल बॉन्डचा खूप मोठा घोटाळा समोर आलेला आहे. आपण बघतोय की शेतकऱ्यांच्या ज्या शेतमाल आहे त्याच्यावर GST भरघोस त्यांनी लावलेला आहे. आपण पाहतो की शैक्षणिक साहित्य जे आहे त्याला पण GST मधून वगळलेलं नाही आहे. लोकांच्या आरोग्य सुविधा पण GST मधून वगळलेलं नाही आहे. जे जो 2014 आणि 19 मध्ये त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये होतं ते एकही त्यांनी केलेलं नाही आहे. म्हणून मुसलमान कुठंतरी दाखवायचं आणि मत मागायचं, मताचा जोगा मागायचा, मुस्लिमांचं नाव घेतलं की मोठं या देशामध्ये लोक मोठे होतात, म्हणून मुस्लिमांचा विरोध करण्याचं काम काल मोदींनी केलेलं आहे. माझा त्यांना प्रश्न आहे की लोक ज्या वेळेला लोक कोरोनानं मरत होती, कोरोनानं डेड बॉडी वाहून जात होती त्या यमुनेच्या तीरी आपण बघितलं की लोकांना अंत्यसंस्कारासाठी पैसे नव्हते. अशा वेळेला मोदी साहेब बेळात बसून हे सगळा तमाशा पाहत होते. लोकांसाठी त्यांनी काही केलेलं नाहीये, हे जनता जाणून आहे. म्हणून आता मोदीजी सांगतायत की IIM आणि एम्स जे आहेत ते सुद्धा काँग्रेसच्या काळात झालेले आहे, जिथं मोदीजी आणि शाह साहेबांवर उपचार होतात. म्हणून त्यांनी त्यांची उपलब्धी जी आहे ते जनतेसमोर मांडावी. मुसलमान दाखवून मत मागणे हे कितपत योग्य आहे? म्हणून मी निवडणूक आयोगाला आपल्या मार्फत या ठिकाणी आवाहन करतो की मुसलमानावर जर प्रधानमंत्री थेट जर टीका करत असेल तर निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी, अन्यथा सांगावं की निवडणूक आयोग झोपलेला आहे. तशी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाने स्वतः झोपल्याची कबुली द्यावी.
इंडिया आघाडी जर निवडून आली तर त्यांनी सांगितलं की 370 कलम जे रद्द करतील, राम मंदिर हा मुद्दा सुद्धा रद्द होईल, हे अनेक असे अनेक या प्रश्नावर त्यांनी शंका उपस्थित केलेली.
हे थोतांड आहे. काँग्रेसचा मॅनिफेस्टो तुम्ही बघा, कुठेही या बाबी त्याच्यामध्ये देण्यात आलेली नाहीये. झूट बोलो हा मोदीचं तत्व, झूट बोलो हा मोदीचा नारा आणि झूट बोलो हा मोदीचा अंमल आहे. 2014 पासून आजपर्यंत लोक ह्या खोटा बोलणाऱ्या व्यक्तीला ओळखलेले आहेत आणि झूट बोलण्याशिवाय, खोटं बोलण्याशिवाय मोदीजी दुसरं तिसरं काही करू शकत नाही. हे आपण तुम्ही सगळं, इवन दो तुम्ही गुगल सर्च इंजिनमध्ये जर खोटारडा माणूस कोण आहे असं गुगलला विचारलं तरी मोदी साहेबांचं नाव येईल. म्हणून मोदी जे बोलतात ते सत्य असतं हे भ्रम आहे. मोदी जी बोलतात खोटं असतं हे सगळ्यांना समजून गेलेलं आहे. म्हणून त्यांनी 370 आणि राम मंदिर बाबत प्रश्न उपस्थित करणे म्हणजे खोट्यानं खोट्यापाशी खोटं रडगाणं गाणं आहे. राम मंदिर पूर्णत्वास गेलेलं आहे, 370चा अंमल झालेला आहे. आता कोणत्या बाबी ज्या आहेत खोटं बोलून मुसलमानांना समोर करून हिंदू भाऊजनांच्या भावना भडकवून मतं घेण्याचा हा प्रकार आहे. परंतु रोजगार, शिक्षण, आरोग्य, दळणवळण, शेतकऱ्यांच्या शेतीला हमी भाव ह्या सगळ्या बाबी अत्यंत महत्वाच्या आहे. ह्याच्यावर मोदीजी कुठेही बोलणार नाही. फक्त बोलतील ते मुसलमान, पाकिस्तान आणि हिंदू मुस्लिम याच्या पोलराईज करणाऱ्या ह्या शब्दांनाच फक्त ते महत्व देतील.
आता बीड लोकसभेचे मतदान यंत्रणा लवकरच राबवली जाईल. येत्या 13 तारखेला मतदान आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये 3 उमेदवार तगडे आहेत, पंकजाताई मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे आणि अशोक हिंगे. हे कसे पाहता आपण?
मला एकच सांगायचं की ज्या वेळेला इंडिया आघाडी झालेली आहे त्यांनी सगळ्यात प्रथम संविधानाच्या रक्षणासाठी ती आघाडी स्थापन करण्यात आलेली आहे. कलम 102वी दुरुस्ती, संविधानाच्या 102व्या दुरुस्तीमध्ये ओबीसींचं आरक्षण डावलण्याचं काम ह्या भाजप सरकारनं केलेलं आहे. ओबीसींच्या पदोन्नतीमधील आरक्षण जे त्यांनी रद्द केलेलं आहे. ओबीसींच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधील त्यांनी आरक्षण रद्द केलेलं आहे. इवन लोकांच्या मूलभूत अधिकार जे आर्टिकल 12 ते 35 मध्ये दिलेले आहेत ते आर्टिकल 12 ते 35च्या विपरीत जाऊन कायदे करण्याचं काम ते करत आहेत. शेतकऱ्यांना गाडण्यासाठी 3 काळे कायदे त्यांनी केलेले होते, जी शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे त्यांना परत घ्यावी लागली. असे अनेक कायदे व्यापारी आणि उद्योगपतींसाठी त्यांनी केलेले. छोटा व्यापारी त्यांनी मारून टाकलेला आहे, शेतकरी त्यांनी गाडून टाकलेला आहे, विद्यार्थ्याला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम करतायत आणि सुशिक्षित जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देत नाही आणि सगळ्यात महत्त्वाची आरोग्य दळणवळण यंत्रणा त्यांच्याकडे कोणती उपलब्ध नाही. म्हणून इंडिया आघाडी जी स्थापन झालेली आहे ते देशाला वाचवण्यासाठी आणि संविधानाला वाचवण्यासाठी ती स्थापन करण्यात आलेली आहे. म्हणून आमचा पूर्ण पाठिंबा एवं तो पूर्ण मुस्लिम समाज हा इंडिया आघाडीच्या पाठीमागे राहील आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या देशामध्ये परिवर्तन घडणार आहे, कारण जनता ही त्रस्त झालेली आहे जुमलेबाजांच्या जुमलेबाजीने आणि हुकुमशाहीच्या ह्या त्यांच्या प्रशासकीय व्यवस्थेने. म्हणून आता लोकांना लोकशाही वाचवायची असेल तर ह्या लोकसभेमध्ये भरघोस मतांनी ते इंडिया आघाडीला ते पाठिंबा देतील आणि मतदान करतील आणि 100% बीड जिल्ह्यातील सीट सुद्धा निवडून येईल. कारण आपण पाहतोय की ताईंचा कारखाना लिक्विडेशनमध्ये आला, त्यावेळेला लोकांकडून चंदापट्टी करून कारखाना परत उभारण्याचं काम केलंय. जे स्वतःचा कारखाना वाचू शकत नाहीत ते बीड जिल्ह्याचा काय विकास करतील? मागील 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण पाहतो की इथले जे खासदार आहेत ते खासदार निष्क्रिय खासदारांच्या यादीमध्ये तिसऱ्या स्थानावर आहेत आणि ज्यांचा फंड वापस गेला त्याच्यामध्ये प्रीतमताई मुंडे अग्रस्थानी आहे. म्हणून अशा लोकांना निवडून देणार नाही हा जिल्हा. गुंडगिरीला आणि त्यांच्या हुकुमशाहीला हा पूर्ण जिल्हा त्रस्त झालेला आहे. म्हणून या देशात, या राज्यात आणि या जिल्ह्यात परिवर्तन अटळ आहे आणि निश्चितच इंडिया आघाडीची जी आहे या ठिकाणी उमेदवार विजयी होतील अशीच अपेक्षा आहे.